नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण उपयोगिता, त्याचा अर्थ पाहिला होता, वैशिष्ट्ये वेगवेगळ्या प्रकारची पाहिलेली होती. आपण थोडंसं त्याचं रिव्हिजन करून घेऊ की जेणेकरून तुम्हाला आपल्या ह्या लेक्चरची लिंक लागून जाईल. आलं लक्षात? तर बघा, लेक्चरला सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एकच सांगेल, हा लेक्चर पूर्ण पहा, कोणत्याही प्रकारे स्किप करू नका. परीक्षेच्या दृष्टीने खूप खूप मोस्ट इम्पॉर्टंट असा हा लेक्चर्स तुमचा असणार आहे. आलं लक्षात? म्हणून मी सर्वांना सांगते की लेक्चर स्किप न करता तुम्ही हा लेक्चर नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? की जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल आणि याचा फायदा त्यांनाही करता येईल. आलं लक्षात? परीक्षेच्या दृष्टीने खूप मोस्ट इम्पॉर्टंट असा हा आजचा हा तुमचा प्रश्न किंवा हा लेक्चर्स असणार आहे. IMP प्रश्न आहे, IMP, very very IMP प्रश्न आहे हा. परीक्षेला याच्यावरती आधारित प्रश्न विचारलाच जातो. आलं लक्षात? तर पहा, सुरुवात करायच्या अगोदर आपण मागच्या लेक्चर्समध्ये काय घेतलं होतं? उपयोगिता कशाला म्हणायचं? उपयोगिता म्हणजेच काय, तर प्रत्येक वस्तू आणि सेवेमध्ये मानवी गरज भागवण्याची काय असते, एक अशी अदृश्य अशी शक्ती असते, बरोबर की नाही? प्रत्येक वस्तूमध्ये वस्तू आणि सेवा ज्याचा वापर आपण करतो, कोण? उपभोक्ता. आपण कोण आहोत? उपभोक्ता आहोत. प्रत्येक वस्तू आणि सेवांमध्ये मानवी गरज भागवण्याची काही अदृश्य अशी शक्ती असते. ती शक्ती म्हणजे काय असते? ती असते उपयोगिता असते. तिला म्हटलं जातं उपयोगिता. आलं लक्षात? बघा, व्यक्तीला जेव्हा तहान लागते, आपण उदाहरणही बघितलं, तर व्यक्तीला तहान लागते तर तो काय करतो? पाणी पितो, बरोबर की नाही? पाणी पितो, एक घोट घेतल्यावर त्याला थोडं बरं वाटतं, त्याच्यानंतर पुन्हा एक घोट घेतो. असं प्रत्येक घोट मागे त्याला काय होतं, उपयोगिताही प्राप्त होते, तृप्तक्षम होते, बरोबर की नाही? तृप्तक्षम होते. ही जी उपयोगिता त्याला मिळत राहते ती कशी मिळत असते की ती पूर्ण त्यांना मनतृप्त करणारी असते. म्हणजेच काय, ही जी कल्पना आहे उपयोगिता, ही अदृश्य कल्पना आहे. कशी आहे? अदृश्य. ही प्रत्यक्षात दिसून येते का आपल्याला? दिसून येत नाही, परंतु ती आपल्याला अंतर्लोकनीय आपल्याला जाणवते किंवा ती आत्मनिष्ठ कल्पना आहे, ती आपल्याला आपल्याला मनाला जाणवते किंवा आपल्या शरीराला जाणवते की आपलं पाणी पिल्यानंतर आपण तृप्त झालो आहोत असं, बरोबर की नाही? ही अशा प्रकारची ही आत्मनिष्ठ संकल्पना आहे. कोणती? उपयोगिता, बरोबर. हे संपूर्ण आपण मागच्या लेक्चरला पाहिलेलं होतं. त्याचबरोबर आपण उपयोगितेची वैशिष्ट्येसुद्धा पाहिली होती की उपयोगिता ही एक व्यक्तिनिष्ठ संकल्पना आहे किंवा ते फक्त सापेक्ष संकल्पना आहे, व्यक्तीनुसार त्याच्यामध्ये बदल होत जातो, बरोबर की नाही? जो व्यक्ती ज्याचा उपभोग घेतो त्याच्यानुसार ती बदलत जाणारी असते. अशा प्रकारचं आपण संपूर्ण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेलं होतं. लक्षात? आजचा जो लेक्चर आहे आपला तो आहे तुमचा एकूण उपयोगिता आणि दुसरा आहे सीमांत उपयोगिता आणि तिसरा पॉईंट घेतला तर आपण मग अगत्या सीमांत उपयोगिता. हा जरासा मोठा पॉईंट आहे. जर आजच्या लेक्चर्समध्ये झाला तर योग्यच आहे, नाहीच झाला तर मग आपण हे दोन बघून घेऊ आणि हे याचा एक सेपरेट लेक्चर बनवू, कारण की याच्यावर आधारित सुद्धा महत्त्वाचा प्रश्न परीक्षेला विचारला जातो, तो सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? आज आपण जे जाणून घेणार आहोत ते आहे तुमचं एकूण उपयोगिता आणि दुसरं आहे सीमांत उपयोगिता. आता एकूण उपयोगिता कशाला म्हणायचं, तर एकूण उपयोगिता म्हणजेच काय, तर पहा व्यक्ती किंवा एक उपभोक्ता काय करतो, एका पाठोपाठ एका नगांचा काय करत जातो, उपभोग घेत जातो. आलं लक्षात? एकूण उपयोगिता अनुभवण्यासाठी एखादा व्यक्ती काय करतो, प्रत्येक नग म्हणजेच काय, त्याला भूक लागल्यानंतर समजा उदाहरणार्थ आपण काय करू, एक व्यक्ती घेऊ, त्याला भूक लागली, खूप जोराची भूक लागली, तर तो काय करणार, एका पाठोपाठ एक नगांचा काय घेईल, एका पाठोपाठ एक नग घेणार, सेवन करणार. म्हणजेच काय, एक चपाती खाल्ली, दुसरी चपाती खाल्ली, तिसरी चपाती खाल्ली, अशा 3 किंवा 4 किंवा 5 अशा प्रत्येकी 5 चपात्या त्याने खाल्ल्यानंतर त्याच्यापासून मिळणारी उपयोगिता त्याला किती आहे ते आपण कसं मात्रांमध्ये लिहिणार. आपल्याला एकूण उपयोगिता समजून घ्यायची आहे, पण आपण काय करणार आहोत, एक चार्टच्या माध्यमातून ते समजून घेणार आहोत. कशाच्या माध्यमातून? चार्ट तयार केलेला आहे आपण, मी लिहून ठेवलेला आहे, कारण की याचा अर्थ काय की व्यवस्थितरित्या तुम्हाला मला ते समजवता आलं पाहिजे किंवा डिटेल्समध्ये लिहिता आलं पाहिजे, कारण की आपण भरपूर वेळा ते चार्ट काढत बसले किंवा आकृती काढून ठेवली नसती तर आकृतीला जास्त वेळ गेला असता. या कारणास्तव मी काय केलेलं आहे की ही आकृती आणि चार्ट पहिलाच काढून ठेवला आहे की जेणेकरून मला तुम्हाला समजवताना व्यवस्थितरित्या तुमच्यापर्यंत समजवता येईल यासाठी. आलं लक्षात? बघा, आपण चार्टमध्ये घेतलेलं काय घेतलेलं आहे, सफरचंदाचे नग घेतलेले आहेत. काय घेतलेलं आहे, एका बाजूला आपण सफरचंदाचे नग घेतलेले आहेत, सफरचंदाचे नग घेतलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला जे घेतलेले आहेत ते सीमांत, सॉरी, इथं आपण एकूण उपयोगिता घेऊया. पहिला काय घेऊ आपण, एकूण उपयोगिता घेऊ. एकूण उपयोगिता, एकूण उपयोगिता. आलं लक्षात? आपण एकूण उपयोगिता बघतोय. आता एकूण उपयोगिता बघायसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, बघा हा आपण एकूण उपयोगितेचा चार्ट काढून घेतला. पहा, एकूण उपयोगिता, आपल्याला एकूण उपयोगिता अनुभवायचे. सफरचंदाचे नग घेतले, कशाचे, सफरचंदाचे नग, म्हणजे एक एक सफरचंद. बघा, व्यक्तीने पहिला सफरचंद खाल्ला, पहिला एक सफरचंद खाल्ला तेव्हा त्याला किती उपयोगिता मिळाली, तर 20 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. किती मात्रा, 20 मात्रा, 20 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. दुसरा सफरचंद खाल्ला तर 15 मात्रा एवढी त्याला काय मिळालेली आहे, 15 मात्रा एवढी त्याला उपयोगिता प्राप्त झालेली आहे.
तिसरा नग घेतल्यानंतर त्याला किती उपयोगिता मिळाली? तर 10 मात्रा एवढी त्याला उपयोगिता मिळाली. नंतर चौथा नग घेतल्यानंतर 5 एवढी उपयोगिता मिळालेली आहे. आलं लक्षात? किती मिळालेली? 5. मग आपण काय केलेलं आहे, ही जेवढी उपयोगिता त्याला मिळालेली आहे त्याची काय केली आपण? बेरीज केली. काय केली आपण? बेरीज केली. आपल्याला काय काढायचं आहे? एकूण उपयोगिता काढायचं आहे. काय काढायचं आहे? एकूण उपयोगिता. की व्यक्तीने एखाद्या वस्तूचा उपभोग घेतल्यानंतर त्याच्यापासून मिळणारी उपयोगिता किती आहे. आलं लक्षात? यासाठी आपण हे उदाहरणाच्या द्वारे आपण समजून घेतो आहे. आलं लक्षात? उदाहरणाच्या द्वारे समजून घेतो आहे, कारण की आपल्याला उपयोगिता समजून घ्यायची की प्रत्येक नगापासून व्यक्तीला मिळालेली उपयोगिता ही किती प्रमाणात असते. आलं लक्षात? हे समजून घेण्यासाठी आपण आकडेवारी घेतलेली आहे किंवा एक समजून घेण्यासाठी आपण एक तो चार्ट काढलेला आहे. आलं लक्षात? आपण याच्यामध्ये सफरचंदाचे नग घेतले होते की प्रत्येक एका पाठोपाठ एक तो नग घेतो. आपल्याला एकूण उपयोगिता काढायची आहे म्हणून एका पाठोपाठ आपण ते नग घेतो आहे. आपण असं करू शकत नाही आपल्याला एक की आता एक नग खाल्ला म्हणजे आता एक सफरचंद खाल्ला, दुपारी एक खाल्ला, संध्याकाळी एक खाल्ला आणि रात्री एक खाल्ला, असं करताना आपल्याला एकूण उपयोगिता अनुभवता येत नाही. एकूण उपयोगिता अनुभवण्यासाठी <clears throat> काय सांगते नीट लक्ष द्या. एकूण उपयोगिता अनुभवण्यासाठी कोणत्याही वस्तूचे एका पाठोपाठ एक नग आहेत ते काय करावं लागतात? सेवन करावं लागतात किंवा ग्रहण करावं लागतात. आलं लक्षात? आपल्याला एकूण उपयोगिता काढायची आहे म्हणून आपण सफरचंदाचे नग घेतले. सफरचंदाचे नग व्यक्ती काय करतो? एका पाठोपाठ एक घेतो. काय करतो? एका पाठोपाठ एक घेतो. पहिला सफरचंद खाल्ला तेव्हा त्याला 20 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. दुसरा सफरचंद खाल्ला तेव्हा त्याला 15 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. तिसरा नग घेतला तेव्हा त्याला 10 एवढी उपयोगिता मिळाली आणि पाचवा नग सॉरी चौथा नग घेतला तेव्हा त्याला 5 एवढी उपयोगिता मिळाली. आणि या पाचींची जेव्हा आपण बेरीज करतो, बघा बेरीज केली, 20 मध्ये 15 मिळाले 35, 35 मध्ये 10 घेतले 40, 40 मध्ये 5 घेतले 50. किती झाले? हे बघा 20, इथं 35, 35 आणि 10 45, 45 आणि 5 50. म्हणजे एकूण उपयोगिता किती झाली आपली? एकूण उपयोगिता किती मिळालेली आहे? तर 50 मात्रा एवढी उपयोगिता मिळालेली आहे. आणि लक्षात, प्रत्येक नगापासून मिळालेली उपयोगिता आहे. लक्षात, प्रत्येक नगापासून मिळालेली उपयोगिता आहे ही. म्हणून आपण काय काढत होतो? एकूण उपयोगिता. एकूण उपयोगिता म्हणजे प्रत्येक नगापासून मिळालेली उपयोगितेची काय केली आपण? बेरीज केली. काय केली आपण? बेरीज केली. आणि जी बेरीज मिळाली, जे उत्तर मिळालं ती म्हणजे तुमची काय असते? एकूण उपयोगिता. सफरचंदाचे नग घेतले होते आपण, त्या सफरचंदाच्या नगाचा एका पाठोपाठ एक उपभोग घेतल्यानंतर जी उपयोगिता मिळाली आहे तिला म्हटलं जातं एकूण उपयोगिता, असं तिला म्हटलं जातं. समजलं तुम्हाला एकूण उपयोगिता काय असते ते? एकूण उपयोगिता काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक नगाचा एका पाठोपाठ एक सेवन करावं लागतं. आलं लक्षात? आता आपण बघणार आहोत सीमांत उपयोगिता. काय बघायची आपल्याला आता? सीमांत उपयोगिता. एकूण उपयोगिता बघितली. एकूण उपयोगिता म्हणजे प्रत्येक नगापासून मिळालेली उपयोगिता, त्याची काय करावी लागते?
बेरीज करायची असते. आलं लक्षात? पुढे बघायचे आपल्याला सीमांत उपयोगिता. सीमांत उपयोगिता म्हणजेच काय, त्याच्या शब्दातच दिलेलं आहे. सीमांत उपयोगिता म्हणजे शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. काय म्हटलं जातं? सीमांत उपयोगिता म्हणजे शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. आलं लक्षात? आता ती कशी काढणार आपण, ती पण आपण एका संख्यात्मक पद्धतीने किंवा चार्टच्या माध्यमातून ते बघणार आहोत. आता बघा, आपण काय बघत आहोत? सीमांत उपयोगिता. काय बघत आहोत आपण? सीमांत उपयोगिता बघत आहोत आपण. सीमांत उपयोगिता बघत आहोत. बघा, एक व्यक्ती आहे, त्याने काय केलेलं आहे, त्या सफरचंदाचे नग तो एका पाठोपाठ एक घेतोय. पहिला सफरचंद खाल्ला, त्याला किती मिळाली उपयोगिता? 20 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. किती मिळाली? 20. जेव्हा आपण पहिला कोणताही पदार्थ असो, पहिला पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला त्याची चव, समजा उदाहरणार्थ आपल्याला गुलाबजाम आवडतात. काय आवडतं? गुलाबजाम आवडतात. म्हणून आपण पहिला एक गुलाबजाम खाल्ला. पहिला गुलाबजाम खाल्ल्यानंतर आपल्याला एकदम तृप्त वाटतं, एकदम खूप छान वाटतं. आपल्याला मिळणारी उपयोगिता ही कशी असते? सर्वात जास्त असते, अधिक असते. आलं लक्षात? मिळणारी उपयोगिता ही किती असते? जास्त असते. त्याच्यानंतर दुसरा खाल्ला, दुसरा खाल्ल्यावरती थोडंसं आपल्याला नॉर्मली काय होत जातं? कमी होत जातं, बरोबर की नाही? कमी झाली म्हणजेच काय, पहिला सफरचंद खाल्ला 20 मात्रा एवढी उपयोगिता मिळाली. दुसरा नग खाल्ला -5 झाली. किती झाली? -5 एवढी झाली. पुन्हा दुसरा सफरचंद खाल्ला, त्याच्यानंतर -5 एवढी झाली. तिसरा नग घेतल्यानंतर पुन्हा -5 एवढी झाली. चौथा नग घेतला -5 झाली. आणि पाचवा नग घेतला इथं, जेव्हा आपण इथं पाचवा नग घेतला तर काय होऊन जाणार इथं? 0 होऊन जाणार. किती होऊन जाणार? 0 होऊन जाणार. बघा, सीमांत उपयोगिता काढत आहोत आपण. जेव्हा सीमांत उपयोगिता काढली जाते, सीमांत उपयोगिता म्हणजे काय? शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. काय बघतोय आपण? शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता म्हणजेच काय? बघा, एखाद्या वस्तूचा आपण एका पाठोपाठ एक सेवन केल्यानंतर त्याच्यानंतर पहिला जेव्हा आपण सेवन करतो तेव्हा आपली गरज ही तृप्त असते, अतिरिक्त असते. मिळालेली उपयोगिता ही कशी असते? अतिरिक्त असते. पण त्याच्यानंतर दुसरा जेव्हा नग घेतो तेव्हा ती थोडीशी कमी झाली जाते. त्याच्यानंतर तिसरा घेतो तेव्हा थोडीशी अजून कमी होते. चौथा घेतो तेव्हा अजून कमी होते. पाचवा किंवा सहावा घेतो तेव्हा ती कशी होते? एकदम तृप्तक्षम होते. म्हणजे ती कशी होऊन जाते? ऋण होऊन जाते. कशी होऊन जाते? ऋण होऊन जाते. आपण एका पाठोपाठ एक जर गुलाबजाम खाल्ले, पहिला बरं वाटतं, परंतु नंतर नंतर काय होत जातो, आपल्याला त्रास होत जातो. कारण की आपल्याला डायरेक्टली वोमिटिंग. एखाद्याला सवय राहते तो 10-15 खाऊ शकतो, परंतु ज्याला सवय राहत नाही, अजिबात गोड आवडत नाही, पण तो काय करतो, मग एक खाईल, दोन खाईल, तीन खाईल, चौथा पाचवा खाल्ल्यानंतर त्याला एकदम ओव्हर म्हणजे वोमिटिंग सारखं होईल, नाही तर मग असं काहीतरी त्रास व्हायला नक्कीच लागेल. आलं लक्षात? म्हणजेच काय, एखाद्या वस्तूचा अतिरिक्त सेवन केल्यानंतर त्याच्यापासून काय होतो, त्रास होतो. म्हणजेच काय, ती उपयोगिता काय होत जाते, घटत घटत जाते. काय होत जाते, उपयोगिता घटत घटत जाते. म्हणजे ती कशी होऊन जाते, ऋण होऊन जाते. म्हणजेच ती कशी होऊन जाते, शून्य होऊन जाते. म्हणजे ही जी आहे हिला म्हणणार शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता, ती कशी होत जाते, ऋण होत जाते किंवा शून्य होऊन जाते. आलं लक्षात तुम्हाला? सीमांत उपयोगिता म्हणजे शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. आलं लक्षात तुम्हाला? शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता किंवा ही ऋण 5 जी आहे पाचव्या नगापासून जी मिळालेली आहे, बघा आपण असं पण काढू शकतो त्याला. पहा, पहिल्या नगापासून 20 एवढी उपयोगिता मिळाली, नंतर 5 कमी झाले म्हणजे इथं 15, 15 मधून 5 गेले, अजून उपयोगिता कमी झाली 10, 10तून 5 गेले 5, आणि नंतर जर पाचवा नग घेतल्यानंतर ही काय होऊन जाणार, ऋण 5 होऊन जाणार. काय होऊन जाणार, ऋण 5 होऊन जाणार. आलं लक्षात? म्हणजे सीमांत उपयोगिता कशी झाली तुमची, ऋण 5 एवढी झाली. काय होणार, ऋण 5 वजा 5. आलं लक्षात? हेच आपण आता एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता आपण आता आकृतीच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. कशाच्या साहाय्याने? आकृतीच्या साहाय्याने. परीक्षेला तुम्हाला हा प्रश्न जेव्हा 11वी 12वीला तुम्ही असणार तेव्हा तुम्हाला आकृती काढायला लावतात किंवा 13वीला FYPLच्या वर्गामध्ये सुद्धा हा प्रश्न आहे, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता ही आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करा असं जर प्रश्न विचारला तर तुम्हाला काय करायचं, आकृती काढायची. कशी काढणार मग? बघा, OX अक्षावरती आपल्याला काय काढून घ्यायचे, सफरचंदाचे नग घ्यायचे. काय घ्यायचे? OX अक्षावरती सफरचंदाचे नग घ्यायचे आणि OY अक्षावरती आपण काय घेणार आहोत, एकूण व सीमांत उपयोगिता घेणार आहोत. काय घेणार आहोत? एकूण व सीमांत उपयोगिता. एकूण उपयोगिता आपण कशी काढली? प्रत्येक वस्तूंपासून प्रत्येक जो नग घेतला, सफरचंदाचे जे नग घेतले त्या प्रत्येक सफरचंदाच्या नगापासून मिळालेल्या उपयोगितेची काय केली आपण, बेरीज करून घेतली. काय करून घेतली? बेरीज करून घेतली. आणि ती बेरीज म्हणजेच काय आहे तुमची एकूण उपयोगिता आलेली होती, बरोबर की नाही? मग इथं कशी घेतली बघा, पहिले आपल्याला 20 एवढी उपयोगिता मिळाली होती, नंतर 15 एवढी उपयोगिता मिळाली होती, नंतर 10 एवढी मिळाली, नंतर 5 एवढी मिळाली. या चारही नगांची आपण बेरीज केलेली होती. काय केली होती? बेरीज केली होती. तर ती किती आली होती? 50 आलेली होती. किती आली होती? 50 एवढी आलेली होती. आणि लक्षात, ही तुमची ही एकूण उपयोगिता आहे, इथं आलेली आहे ती तुमची काय आहे, एकूण उपयोगिता ही आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला सीमांत उपयोगिता बघायची होती. सीमांत उपयोगिता बघा, प्रत्येक नग आपण इथं घेत आहोत. आलं लक्षात? पहिल्या नगापासून मिळालेली उपयोगिता 20 होती, नंतर ती क्रमश कमी कमी होत जाईल, 15, 20, नंतर 10, 20 पासून 15, 15 पासून 10, 10 पासून 5, 5 पासून ऋण 5. म्हणजेच काय बघा, ही काय आहे तुमची, ही ऋणात्मक आहे, म्हणजेच कशी आहे TU, TU हा जो आहे तुमचा TU हा आहे तुमचा एकूण उपयोगिता आहे. काय आहे तुमची? मगाशी समजवताना थोडंसं हे झालं, मी तुम्हाला MU मध्ये म्हणजे मार्जिनल युटिलिटीमध्ये तुम्हाला थोडं सांगताना कन्फ्यूज झाली. हे मार्जिनल युटिलिटी म्हणजे काय? हे सीमांत उपयोगिता आहे. मार्जिनल युटिलिटी म्हणजे काय असतं? सीमांत उपयोगिता. आणि टोटल युटिलिटी म्हणजे काय आहे? एकूण उपयोगिता आहे. टोटल युटिलिटी म्हणजे काय? एकूण उपयोगिता. आणि MU म्हणजे काय आहे? Marginal utility. MU म्हणजे काय आहे? Marginal utility. मगाशी सांगताना थोडंसं उलटं सांगितलं गेलं, पुन्हा एकदा रिपीट करते. बघा, OX अक्षरावरती आपण काय बघत आहोत? सफरचंदाचे नग. आणि OY अक्षरावरती काय बघत आहोत? एकूण व सीमांत उपयोगिता. बरोबर, आलं लक्षात? हा जो वक्र आहे हा कोणता वक्र आहे? TU म्हणजे टोटल युटिलिटी, एकूण उपयोगिता आहे. TU म्हणजे काय? Total utility. आलं लक्षात? आणि MU म्हणजे काय? Marginal utility. Marginal utility म्हणजे काय? सीमांत उपयोगिता. सीमांत उपयोगिता. लक्षात? एकूण उपयोगिता बघा, एकूण उपयोगिता ही कशी गेलेली आहे? वाढत वाढत गेलेली आहे. बरोबर? सुरुवातीला वाढत वाढत गेली, पण एक वेळ असं येतं ती कशी होते? सेम होऊन जाते. कशी होऊन जाते? सारखी होऊन जाते का नाही? सारखी झाली की नाही? पण त्याच्यानंतर आपण अतिरिक्त केला, जर जास्त खाल्लं तर ती काय होत जाते? कमी होऊन जाते. कशी होत जाते? ऋणात्मक होऊन जाते. कोणत्याही गोष्टीचं अतिसेवन केल्यानंतर ती ओव्हरलोड होऊन जाते, ती शरीराला त्रासदायक राहते. आलं लक्षात? मग ती आहे तुमची एकूण उपयोगिता झाली. आपण त्याची काय करून घेतली होती? बेरीज करून घेतली होती. टोटल युटिलिटी आपण काढताना काय करतो? बेरीज करून घेतो, संपूर्ण उपयोगितेची बेरीज करून घेतो. आणि सीमांत उपयोगिता म्हणजे काय? शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता. बघा, शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता ही क्रमशः कशी होत गेलेली आहे? घटत घटत गेलेली आहे. सुरुवातीला 20 एवढी उपयोगिता मिळाली, नंतर 20 नंतर 15 एवढी मिळाली, 15 नंतर 10 एवढी मिळाली, 10 नंतर 5 एवढी मिळाली, 5 नंतर ही काय झालेली इथं ऋण 5 अशी झालेली आहे. काय झालेली आहे? ऋण 5 अशी झालेली आहे. म्हणून हिला काय म्हटलं जातं? मार्जिनल युटिलिटी म्हणजे सीमांत उपयोगिता असं तिला म्हटलेलं आहे. आलं लक्षात? हा सीमांत उपयोगिता आहे आणि ही एकूण उपयोगिता आहे. आलं लक्षात तुम्हाला? हे आपण आकृतीच्या साहाय्याने इथं स्पष्ट केलेलं आहे. परीक्षेला असा प्रश्न विचारला जातो, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता स्पष्ट करा. तर तुम्ही आकृतीच्या साहाय्याने सुद्धा स्पष्ट करायचं आहे. विद्यार्थ्यांना जे म्हणतात ना, काय म्हणतात, स्पर्धा परीक्षेचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा हा प्रश्न विचारला जाईल की एकूण उपयोगिता कशाला म्हणतात किंवा सीमांत उपयोगिता कशाला म्हणतात. आकृतीच्या साहाय्याने आकृती दाखवलेली राहील आणि त्याच्यातून तुम्हाला नक्की सीमांत TU कशाला म्हणतात किंवा MU कशाला म्हणतात अशाबद्दल सुद्धा प्रश्न विचारला जाईल. एकूण उपयोगिता कशी होत जाईल किंवा वाढत वाढत गेल्यानंतर कोणत्या परिस्थितीला ती ऋणात्मक होते हे सुद्धा अशाही प्रकारे तो प्रश्न विचारला जाईल. मी जेव्हा स्पर्धा परीक्षेचं लेक्चर टाकेल तेव्हा त्याच्यामध्ये हा प्रश्न नक्कीच टाकेल की जेणेकरून कशा प्रकारे तो परीक्षेला विचारला जातो हेही तुम्हाला तिथं कल्पना येऊन जाईल. लक्षात? परंतु 11वी 12वी FYBA आणि SYBA या विद्यार्थ्यांना हा प्रश्न कसा विचारला जाईल की एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता आकृतीसह स्पष्ट करा. लक्षात? अशा प्रकारचा हा प्रश्न तिथे विचारला जाणार आहे. स्पष्टीकरण देताना कसं द्यायचं, याचा पूर्ण प्रश्न लिहून झाला.
झाल्यानंतर आकृतीचं स्पष्टीकरण सुद्धा द्यायचं असतं. ते देताना कसं देणार आपण बघा, आकृतीचं स्पष्टीकरण OX अक्षावरती सफरचंदाचे नग दिलेले आहेत आणि OY अक्षावरती एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता दर्शवलेली आहे. त्याचबरोबर MU हा जो रेषा आहे ही कोणती आहे, मार्जिनल युटिलिटी म्हणजे सीमांत उपयोगिता दर्शवलेली आहे. आणि त्याचनंतर TU ही जी आहे रेषा ती आहे कशा काय आहे, टोटल एकूण उपयोगिता आहे. लक्षात, आकृतीमध्ये दर्शवलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण त्या आकृतीचं स्पष्टीकरण दाखवायचं आहे की एकूण उपयोगिता कशी कशी कमी होत जाते किंवा कोणत्या परिस्थितीला ती कशा पद्धतीने मोजतात. एकूण उपयोगितेची आपण काय केलेली आहे, बेरीज केलेली आहे. आणि सीमांत उपयोगिता म्हणजे काय, शेवटच्या नगापासून मिळालेली उपयोगिता आहे. हे आपण आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करून दाखवलेलं आहे. असं संपूर्ण त्याच्यामध्ये स्पष्टीकरण द्यायचं आहे. आलं लक्षात? लेक्चर आवडलेलं असेल तर लाईक नक्की करा, सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुढच्या आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय बघू, घटत्या सीमांत उपयोगिता नियम बघू. आता जर शिकवला तर कसं होऊन जाईल, ही आकृती आणि ती आकृती याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज होऊन जाणार. आणि लक्षात, पुन्हा परीक्षेला आठवायला थोडासा प्रॉब्लेम होऊन जाईल. हे फक्त आज एकच लक्षात ठेवायचं, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता लक्षात घ्यायची आहे. लक्षात, पुढच्या लेक्चरला आपण घटत्या सीमांत उपयोगिता नियम घेणार आहोत, तो पण परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असा लेक्चर असणार आहे. लक्षात, लेक्चर आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आलं लक्षात? जर काही समजलं नसेल, लेक्चर जर जास्त फास्ट झालेलं असेल तर तेही मला तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. पुढच्या वेळेस त्याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करता येईल. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल लाईक करून सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये आणि पुढचा नवीन आपला घटक घेऊन. आलं लक्षात? चला बाय.